नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांना पडलेला प्रश्न, इतके दिवस व्हिडिओ का नाही आले? तर त्याच्यामागे खूप मोठं कारण आहे. आणि व्हिडिओ काढायला तर वेळ असायचा, पण काढायला का काढला नाही ते सांगते. तर खूप जास्त आजारी झाले होते मध्यंतरी आणि काय झालं अचानक काहीसुद्धा कळालं नाही आणि अचानकच घशाचा प्रॉब्लेम चालू झाला. त्यानंतर बाकीचं जे होतं व्हायरल वगैरे खूप जास्त प्रमाणात झालं आणि वेळ तर खूप खूप होता, कारण मी झोपूनच असायची, थोडंफार काम करायची आणि झोपून असायची. पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही, कारण सगळ्यात आप अगोदर आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, त्यामुळे मी व्हिडिओ काढला नाही, हे कारण आहे व्हिडिओ न येण्याचं. तर ठीक आहे, तर यापुढे व्हिडिओ नक्की येतील. आणि माझ्या मुलाचं एक्झिबिशन आहे, तर कोणता प्रोजेक्ट बनवला आहे तर ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्यामुळे जो येईल तो न ह्याच्यानंतर जो व्हिडिओ येईल तो नक्की बघा, कारण खूप मोठा प्रोजेक्ट आहे तो आणि सायन्स प्रोजेक्ट आहे, खूप छान असा केलेला आहे आणि त्याला खूप मेहनत पण केलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तो व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यासाठी ह्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तो जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळून जाईल. तर विषय आजचा असा आहे की आजपासून नवरात्र उत्सव चालू झाला झालेला आहे. तर सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या ताईंना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि फराळाचं करत जा. कसं असतं, आपण म्हणतो की मी निरंकार करेल किंवा काही काही महिला काय करतात, एकच टाईम फराळाचं करतात आणि एक टाईम म्हणजे उपाशीच राहतात अक्षरशः. पण असं काही करू नका. मेन देवाला तुमची श्रद्धा महत्त्वाची असते. देव म्हणत नाही की तुम्ही उपाशीच राहा. आणि कसं होतं की आपल्या आत्ता आपल्यामध्ये ताकद असते, त्यामुळे आपल्याला काहीच वाटत नाही, आपल्याला ते सहन होतो उपवास. एक टाईम जरी काही नाही खाल्लं तरी आपल्याला तो त्रास सहन होतो, म्हणजे उपवास सहन होतो, काहीसुद्धा त्रास होत नाही त्याचा. पण त्याचा त्रास आपल्याला नंतर होतो भविष्यामध्ये, जेव्हा जसं जसं आपलं वय वाढत जातं तसा तो त्रास आपल्याला होत जातो. त्रास म्हणजे काय होतं ते सांगते की खूप अनुभव आले त्यामुळे मी सांगते आहे. त्रास काय होतो तर पित्ताचा त्रास हा जबरदस्त वाढतो. त्यामुळे सांगते की निरंकार कधीच उपवास करू नका. तुम्ही फराळाचं खा, थोडं थोडं खा, पण दोन तीन टाईम खा आणि असं एक टाईम उपाशी तर अजिबात राहू नका. त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि बऱ्याच महिला अशा पण म्हणतात की आम्ही उपवास धरतो पण आम्हाला भूक लागत नाही. ते तर ठीक आहे, तुमची देव देवाची श्रद्धा असते तुमची, म्हणजे देवाचं पण तुमच्याकडे लक्ष असतं, ते ताकद तुम्हाला मिळ मिळते ह्या नऊ दहा दिवसांमध्ये. आणि आता कसं झालं आहे, ह्या वर्षी अकराव्या दिवशी दसरा आहे, त्यामुळे खूप जास्त दिवस आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना वैयक्तिक सांगेल की फराळाचं आवर्जून करा आणि फ्रूट जास्त खा. त्याच्यामुळे आणि कसं होतं, साबुदाणा आणि भगरमध्ये खूप उष्णता असते, त्याच्यामुळे जर आपण म्हणजे दसरा झाल्यानंतर मग ती उष्णता बाहेर पडते, मग पित्त वाढतं किंवा बरेच प्रकार चालू होतात. त्यामुळे फ्रूट जास्त खा आणि बाकीचं तुम्हाला जे आवडतं ते वेगवेगळे, खूप आता वेगवेगळे पदार्थ आता बनवतात बायका. पहिलं कसं होतं, फक्त खिचडी खायच्या बायका किंवा भगर जो भात करतो आपण भगरचा तो, आणि वेळ पण नसायचा, कामं खूप असायची लोकांना शेतामध्ये किंवा इतर. पण आता अलीकडं कसं आहे, वेळ खूप असतो महिलांकडे, त्यामुळे वेगवेगळे पदार्थ केले जातात. छानच आहे. आणि मी उपवास करते का नाही हा एक प्रश्न सगळ्यांना पडेल, तर त्याच्या अगोदरच मी सांगते की मी उपवास वगैरे काही करत नाही. करायची इच्छा असते, पण कसं होतं कधी कधी असं तब्येत वगैरे आधीमध्ये कधी पण काही होतं, त्यामुळे मग गोळ्या वगैरे खाव्या लागतात आणि मग पोट भरते, जेवण वगैरे करावं लागतं, त्यामुळे मी उपवास काही करत नाही. आणि दुसरं एक कारण आहे उपवास न करण्याचं, माझ्या मोठ्या दोन जावा आहेत, मग त्या दोघी पण करतात आणि मग घरातले एवढे तीन तीन मग नाही करत, त्यामुळे त्या करत असल्यामुळे मग मी उपवास वगैरे काहीसुद्धा करत नाही. आणि जी आपल्याला श्रद् देवाची सेवा करता ये येईल तेवढी आपण करायची. आता कसं आलेलं आहे, ह्या नवरात्रीमध्ये तिसरी माळ जी आहे ती तिसरी माळ ही चोवीस तारखेला सुद्धा असणार आहे आणि पंचवीस तारखेला सुद्धा असणार आहे, कारण उदयतिथी म्हणून सुद्धा धरली जाते. तर ह्या नऊ दिवसांमध्ये नवदुर्गेच्या रूपाची पूजा करायची असते. तर बावीस सप्टेंबरला पहिली माळ आहे, म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर देवीचं कोणतं रूप आहे या दिवशी ते सांगते. शैलपुत्री शैलपुत्री हे रूप देवीचं आहे आणि रंग पांढरा आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते सांगते. तर तुम्हाला पहिल्या दिवशी गाईच्या तुपापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आता गोड पदार्थ पहिला काय बनवायचा तर ते सांगते. तर तुम्ही गाईच्या तुपापासून तुम्ही रताळी गोड करू शकता, गूळ घालून खूप छान होते होतात आणि तो नैवेद्य तुम्ही देवीला दाखवू शकता. आणि त्यानंतर थोड्या वेळाने तो नैवेद्य उचलून तुम्ही घरातल्यांना सगळ्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. आता पहिल्या दिवशी कोणती माळ घालायची आहे ती सांगते. अकरा विड्याच्या पानाची माळ घालायची आहे किंवा सोनचाफ्याची किंवा शेवंतीची माळ तुम्ही घालू शकता. तर दुसरं रूप देवीचं ब्रह्मचारिणी हे रूप आहे. ह्या दे रूपाची आपल्याला पूजा करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी रंग आहे लाल आणि नैवेद्य काय दाखवायचा ते सांगते. साखर ठेवायची आहे नैवेद्यासाठी आणि माळ कोणती घालायची ते सांगते. गोकर्णाची जी फुले असतात पांढरी त्याची माळ किंवा मोगरा ह्याची माळ तुम्ही घालू शकता. आणि तिसऱ्या माळेला देवीचं रूप आहे चंद्रघंटा. तर ह्या देवीच्या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे आणि रंग आहे पिवळा, सॉरी पिवळा नाही निळा, आणि नैवेद्य दाखवायचा आहे दुधाचा. आणि तिसरी माळ आपल्याला तुळशीच्या पानांची घालायची आहे. आणि चौथ्या माळेला देवीचं चौथं रूप आहे कुष्मांडा देवी. तर ह्या देवीच्या रूपाचं आपल्याला पूजा करायची आहे आणि रंग आहे रंग आहे पिवळा आणि नैवेद्यासाठी आपल्याला मालपुवा किंवा गोड भजी करून नैवेद्य दाखवायचा आहे. आणि माळ कोणती घालायची ती सांगते. माळ तुम्हाला केशरी किंवा भगवी फुले यांची करून घालायची आहे. तर पाचवी माळ म्हणजेच देवीचं पाचवं रूप कोणतं आहे ते सांगते. तर देवीचं पाचवं रूप आहे स्कंदमाता, रंग आहे हिरवा आणि नैवेद्य काय दाखवायचा ते सांगते. नैवेद्यामध्ये तुम्ही केळी ठेवू शकता आणि माळ कोणती घालायची ते सांगते. अकरा बेलपानांची माळ तुम्हाला घालायची आहे पाचव्या दिवशी. तर सहाव्या माळेला देवीचं कोणतं रूप आहे ते सांगते. तर देवीचं कात्यायनी ह्या रूपाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि रंग आहे राखाडी आणि नैवेद्यामध्ये तुम्हाला मध ठेवायचा आहे आणि माळ तुम्हाला कर्दळीच्या फुलांची माळ घालायची आहे. तर आता सप्तमी तिथी म्हणजेच सातव्या माळेला देवीचं कोणतं रूप आहे ते सांगते. तर सातव्या माळेला देवीचं कालरात्री हे रूप आहे आणि रंग आहे केशरी आणि कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते सांगते. तर तुम्हाला कडकणी करून दाखवायची आहे. आता कडकणी कशी करायची हे तर सगळ्यांना माहिती आहे. तर सात कडकणी करून तुम्हाला ही माळेच्या स्वरूपात तुम्हाला देवीला ती बांधायची आहे. म्हणजे जशी आपण माळ घालतो तशी ती कडकणीची माळ बनवून घटाला घालायची आहे. आणि नैवे सॉरी आणि कोणत्या फुलांची माळ घालायची ते सांगते. म्हणजे हा झाला नैवेद्य, नैवेद्यच आहे आणि त्याचीच माळ म्हणून घालायची आहे आणि झेंडूच्या फुलांची माळ ही तुम्हाला घालायची आहे. आता महाअष्टमी तिथी म्हणजेच देवीचं आठवं रूप कोणतं आहे ते सांगते. देवीचं रूप आहे महागौरी आणि रंग आहे मोरपंखी आणि नैवेद्य तुम्हाला खीरपुरी दाखवायची आहे. आता खीरपुरी तुम्हाला वाटत असेल की कशी दाखवायची, तर खीर तुम्ही वरईची सुद्धा करू शकता किंवा जे राजगिऱ्याची सुद्धा खीर बनवता येते, सोपी आहे. राजगिरा दुधामध्ये शिजून वेलची पूड टाकून त्याच्यामध्ये तुम्हाला ती शिजून खीर बनवायची आहे, तूप वगैरे टाकून. आणि पुऱ्या तुम्हाला वरईच्या पिठाच्या पुऱ्या करून त्याच्यासोबत ती खीर म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे. आता माळ कोणती दाखवायची, सॉरी माळ कोणती घालायची ते सांगते. तर माळ तुम्हाला शेवंतीच्या फुलांची घालायची आहे किंवा आघाड्याच्या माळासुद्धा घालतात. तर नवरात्रीचा नववा दिवस महानवमी तिथी, तर या दिवशी देवीचे रूप आहे सिद्धिदात्री, रंग गुलाबी. तर या दिवशी तुम्हाला नैवेद्य पांढरे तीळ ठेवायचे आहे आणि माळ लिंबाची माळ घालायची आहे. तर एवढीच माहिती आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती एकदम शास्त्रयुक्त आहे, मनाचं यात काहीही नाही, त्यामुळे नक्कीच मैत्रिणींनो या पद्धतीत तुम्ही देवी देवीची सेवा करू शकता. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.